अगदी 2-3 लाटण्यामध्येच ही पुरणपोळी ताणली देखील जाते. कणिक मळण्याची ही सायंटिफिक मेथड एकदा जर तुम्हाला समजली ना तर इथून पुढे प्रत्येक वेळेस तुम्ही अशाच पद्धतीने कणिक मळाल. बरं, विशेष म्हणजे ना या पुरणपोळीमुळे तुम्हाला पित्त देखील होणार नाही, तरी देखील मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली ही पुरणपोळी आपली तयार झाली आहे. होळीचा सण म्हटला की घरोघरी पुरणपोळी केली जाते आणि हीच पुरणपोळी आज आपण हरभरा डाळ आणि मैद्याचा वापर न करता बनवणार आहोत. शिवाय ह्याची जी कणिक आहे, पोळी बनवण्याची कणिक जी आपण मळतो तर ती आपण आज सायंटिफिक पद्धतीने बनवलेली आहे किंवा मळलेली आहे. तर यामध्ये ना म्हणजे ही पद्धत तशी फारशी जुनीच आहे, पण आजकाल आपण काय करतो ना, नवीन नवीन ट्रिकच्या नादामध्ये ही पद्धत आपण विसरत चाललेलो आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही कणिक मळली तर तुम्हाला पोळी लाटताना ना तर बटर पेपरची गरज लागणार आहे किंवा मग आजकाल बरेच जण पोलपाटाला कापड देखील लावतात, ते देखील लावायला लागणार नाहीये. शिवाय फक्त 2-3 लाटणे जर तुम्ही फिरवले ना की पोळी तुमची पोलपाटभर लाटून तयार होईल. पुरणपोळी लाटून झाल्यानंतर जेव्हा आपण तव्यावर टाकतो ना, तव्यावर टाकल्याबरोबर ही पोळी फुलायला लागते. अगदी साधी सोपी सुटसुटीत पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शिवाय प्रमाण देखील अचूक दिलेलं आहे. पहिल्यांदा देखील तुम्ही पुरणपोळी बनवणार असाल तरी देखील ते अजिबात फाटणार नाही, फुटणार नाही. चला जास्त वेळ वाया न घालवता आपण लगेच किचनकडे जाऊया. तर आज आपण इथे मुगडाळीची पुरणपोळी बनवतोय. त्यासाठी बरोबर 1 वाटी एवढी मी मुगडाळ घेतलेली आहे. मुगडाळ जर तुम्हाला वापरायची नसेल तर त्या जागी तुम्ही हरभरा डाळ देखील वापरू शकता. आता इथे मुगडाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ ही आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ चोळून चोळून धुवायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं बघा, जेव्हा आपण पुरणपोळी खातो ना त्यानंतर आपल्याला पित्ताचा त्रास होतो. तर पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून काय करायचं, डाळ धुताना हे जे वर असा फेस दिसतो ना तो सगळं आपल्याला काढून टाकायचा आहे. या फेसमुळं ना एकतर युरिक ॲसिड देखील वाढतं आणि दुसरं म्हणजे पित्ताचा देखील त्रास होतो. तर बघा डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे 3 ते 4 पाण्याने. आता यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली आहे त्याच वाटीने बरोबर 2 वाट्या एवढं पाणी घातलं आहे. थोडीशी हळद घालायची, हळद ऑप्शनल आहे, रंग छान येतो पुरणपोळीला त्यामुळे मी घातलं आहे. ही डाळ साधारण आपल्याला 1 तास 1.5 तास भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर मग मात्र कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. 1.5 वाटी एवढी मी कणिक घेतली आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि साधारण एक अर्धा चमचा एवढं मीठ घातलं आहे. इथे मी फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घेतला आहे. चमचाभर यामध्ये मी तेल घालते, चमचा बघा मोठा आहे. आणि पाणी देखील मी मोजून घेतलं आहे. थोडं थोडं करत मी पाणी यामध्ये घालून ही कणिक भिजवून घेणार आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, कणिक भिजवण्याची सायंटिफिक मेथड आज आपण पाहतोय.
नेहमीच्या पोळीसाठी जशी कणिक मळतो ना तशीच मळायची आहे, फक्त थोडीशी सैलसर आपल्याला ही मळायची आहे. 1.5 वाटी पिठाची कणिक मळण्यासाठी साधारण 1 वाटीपेक्षा कमी पाणी लागलं आहे. बघा, साधारण 2 टेबलस्पून एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता याला काय करायचं, तेल लावून ही कणिक आपल्याला अशीच झाकून ठेवायची आहे एक साधारण अर्ध्या तासासाठी. कणिक मुरती आहे तोपर्यंत आपलं कुकर देखील थंड झालेलं आहे आणि डाळ पहा मस्त शिजलेली आहे. यामध्ये मी जेवढी डाळ घेतली त्याच्या दुप्पट पाणी घातलं होतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी राहिलेलं नाही आहे. तुम्हाला जर कट करायचं असेल ना तर 3 वाट्या एवढं पाणी तुम्ही घेऊ शकता. तर आज मी काही कटाची आमटी करणार नाही आहे, फक्त पुरणपोळीच करणार आहे. त्यामुळे 1 वाटी डाळीला 2 वाट्या पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. आता ही डाळ गरम असतानाच आपण चाळणीमधून चाळून घेणार आहोत. तर माझ्याकडे काही पुरणाची चाळणी नाही आहे, त्यामुळे ही जी ज्यूसची गाळणी आहे त्यामधूनच मी हे पुरण चाळून घेते. आता पुरण बघा आपलं व्यवस्थित गाळून झालेलं आहे. एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी हे सगळं पुरण काढून घेते आणि आता यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे हा जो गूळ आहे ना हा माझा थोडासा गोडसर आहे, त्यामुळे इथे मी पाऊण वाटीला थोडासा जास्त घेतला आहे. पण गूळ जर थोडा कमी गोड असेल ना तर मात्र तुम्हाला 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी गूळ हे प्रमाण घ्यायचं आहे. गॅसवर अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हा गूळ या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पुरण शिजवताना ना शक्यतो नॉनस्टिक पॅनचा वापर करा, म्हणजे तळाला ते चिकटणार नाही किंवा करपणार नाही. बघा इथे मस्त मेणासारखं पुरण आपलं हे तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि पुरण व्यवस्थित शिजलंय की नाही हे पाहण्यासाठी ही ट्रिक सगळ्यांनाच आजकाल माहिती आहे. पुरणाच्या बरोबर मधोमध आपल्याला हा जो लाकडी चमचा आहे तो ठेवायचा आहे. तो जर व्यवस्थित उभा राहिला म्हणजे आपलं पुरण हे व्यवस्थित शिजलं गेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर मग आपण फ्लेवरसाठी यामध्ये घालणार आहोत जायफळ पूड आणि दुसरं म्हणजे वेलची पूड. तुम्हाला जर आवडत असेल ना तर इथे तुम्ही सुंठ पूड देखील घालू शकता. मुगडाळीची जर तुम्ही पुरणपोळी करत असाल ना तर मात्र यामध्ये तुम्हाला वेलची पूड आणि जायफळ पूड थोडी जास्त घालायला लागेल, कारण मुगडाळ ही थोडीशी उग्र असते आणि त्याचा उग्रपणा कमी करण्यासाठी म्हणून आपल्याला हे फ्लेवर थोडे जास्त वापरावे लागतात. थंड झालं की हे जे पुरण आहे हे थोडंसं आणखी आळेल, तर मी काय करते ना थोडंसं याला थंड करून घेते. थोडंसं कोमट झालं ना की मग एका वेगळ्या भांड्यामध्ये याला काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं इथे पुरण तयार झालेलं आहे. पुरण तुम्ही हातावर घेऊन जसं आपण लाडू वळतो ना त्या पद्धतीने करून पाहू शकता. इथे जर तुम्हाला पुरण पातळ वाटलं तर 1-2 मिनिट तुम्ही आणखीन शिजवून घेऊ शकता. चला तुम्ही बघू शकता पुरण आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता मुख्य म्हणजे पुरणाची कणिक. तर जसं मी सांगितलं की आज आपण सायंटिफिक पद्धतीने ही कणिक मळतोय, यामध्ये आपण मैदाही वापरलेला नाहीये, तरी देखील आपली ही पुरणपोळी जेव्हा आपण लाटू ना तेव्हा मस्त ताणली जाते. तर त्याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे, यामध्ये असलेलं ग्लुटन जे आहे ते आपल्याला रिलीज करायचं आहे. तर सगळ्यात पहिले मी हाताने थोडीशी मळून घेतली कणिक, एकसारखी केली.
कणकेला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि मग आपल्याला ही कणिक ना परातीमध्ये अशी छान आपटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही ही कणिक आपटाल तेवढंच त्यातलं ग्लुटन जे आहे ते रिलीज होईल आणि त्यामुळे आपली ही कणिक अगदी मऊसूत अशी मळली जाते. त्यामुळे कुठलीही एक्स्ट्रा स्टेप तुम्हाला करायची गरज पडणार नाही. बघा किती छान मऊसूत आपली ही कणिक मळली गेलेली आहे. आणि अगदी मी लहानपणापासून बघते आमच्या घरामध्ये ना आई असू दे किंवा काकू असू द्या, अशाच पद्धतीने पुरणपोळीची कणिक मळत आलेले आहे. आणि हीच पद्धत खूप जुनी आणि सायंटिफिक आहे. कदाचित ही पद्धत त्यांनी त्यांच्या आईकडनं किंवा सासूकडनं शिकले असतील, माहिती नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी पुरणाचा जो गोळा घेतला आहे तो मोठा आहे आणि कणकेचा गोळा हा लहान घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे आपण पुरणपोळी लाटणार आहोत ना, त्यासाठी जे पीठ लागणार आहे ते आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे पुरणपोळी लाटताना पीठ कमी लागतं. तर चला आता इथे आपल्याला हा जो गोळा आहे तो मी व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आतमध्ये थोडंसं त्याला तेल लावलेलं आहे आणि जसं आपण मोदकासाठी पारी करतो ना अगदी तशीच पारी करायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने वाटीसारखा ह्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पुरणाचा गोळा यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि आता मी व्हिडिओमध्ये दाखवते ना अशा पद्धतीने आपल्याला ही जी कणिक आहे ही वरपर्यंत खेचून आणायची आहे. अगदी इझिली ही कणिक ताणली जाते, त्यामुळे पुरणपोळी आपली अजिबात फाटत नाही. तर आहे की नाही सोपी पद्धत. कणिक व्यवस्थित मळली गेली ना आणि पुरण एकदा तुमचं छान जमलं की मग पोळी अजिबात तुमची फाटणार नाही. पोळी सगळीकडनं व्यवस्थित बंद करून घ्यायची, कुठं ओपन राहिलं नाही ना तेवढं फक्त एकदा चेक करायचं. आणि आपण आलू टिक्की जशी करतो ना त्याच पद्धतीने हातावर त्याला टिक्कीचा शेप देऊन घ्यायचा आहे. मैद्याने चाळलेल्या कणकेमध्ये हा जो पुरणपोळीचा उंडा आहे ना तो आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. आणि पोलपाटावर ठेवल्यानंतर हाताच्या साहाय्याने असा सगळीकडून आपल्याला हा दाबून पसरवून घ्यायचा आहे. त्याने काय होतं ना, जेव्हा आपण ही पुरणपोळी लाटू तेव्हा पुरण हे काठापर्यंत पसरलं जातं. बऱ्याच वेळा काय होतं ना, जेव्हा आपण पुरणपोळी लाटतो तर त्यावेळी पुरण हे मध्ये राहतं आणि कडेपर्यंत पुरण पोहोचत नाही. तर अशा पद्धतीने हाताने जर प्रेस करून घेतलं ना तर पुरण हे काठापर्यंत जातं. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे आणि अगदी 2-4 लाटण्यामध्येच ही पुरणपोळी आपली व्यवस्थित ताणली जाते. अजिबात त्याला एक्स्ट्राची कणिक लावायला लागत नाही, एक्स्ट्राचं पीठ लावायला लागत नाही आणि पोळी ही फाटत नाही, कुठेही चिटकत नाही पोलपाटाला. त्यामुळे पोलपाटाला तुम्हाला कापड लावायची देखील गरज पडणार नाही किंवा बटर पेपरची देखील गरज पडणार नाही. पहिल्यांदाच पुरणपोळी करत असाल तर अशा पद्धतीने पोलपाट फिरवून तुम्ही पुरणपोळी लाटून घेऊ शकता. बघा व्यवस्थित आपली ही पुरणपोळी लाटली गेलेली आहे, ना जास्त खूप जाड ना जास्त खूप पातळ, अशा पद्धतीने मस्त मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत. तवा तापत ठेवला होता. पुरणपोळी टाकल्यानंतर सुरुवातीला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि एकदा त्याचे कडा थोड्या सुटल्या ना की मग आपण ही पोळी उलटून घेणार आहोत. पोळी उलटल्यानंतर मात्र मग आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आणि तुम्ही बघू शकाल पोळी उलटल्याबरोबर लगेचच ती फुलायला लागलेली आहे. त्यावर थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया आणि मग आपण ही पोळी पुन्हा एकदा उलटून घेणार आहोत. तर बघा, उलटण्यापूर्वीच किती मस्त टम्म गोल गरगरीत अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. आता याला आपण टर्न करून घेऊया. दोन्ही साईडने तुम्ही तेल टाकून किंवा तूप टाकून ही पुरणपोळी भाजून घेऊ शकता, पण आज मी इथे ना थोडंसं तूप टाकूनच ही पुरणपोळी भाजून घेणार आहे आणि मग ती तुपाच्या वाटीसोबत सर्व करणार आहे. तर बघा, मस्त गरमागरम आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. पोळी जास्त काळ मौसूद राहण्यासाठी ना ती खूप जास्त लालसर भाजायची नाही, हलक्या रंगावर भाजली गेली की आपण ती पोळी काढून घेणार आहोत. यामध्ये आपण कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे, शिवाय मूगडाळ देखील वापरली आहे, त्यामुळे ही पुरणपोळी पचायला हलकी आणि पित्तशामक झालेली आहे. शिवाय तुम्ही पाहिलंच पोळी लाटण्यासाठी आपल्याला कणिक पण किती कमी लागलेली आहे. तर बघा, मस्त आपल्या सगळ्या पुरणपोळ्या अशा टमटम फुगलेल्या आहेत. ज्यांना लगेचच खायला घ्यायची आहे ना त्यांनी अशी मस्त खरपूस भाजा, म्हणजे मग ती पुरणपोळी खायला आणखीनच छान लागते. पण जास्त वेळासाठी जर तुम्हाला ठेवायच्या असतील ना तर थोड्याशा कमी रंगावर किंवा बदामी रंगावर भाजून घ्या. तर एवढ्या प्रमाणामध्ये ना साधारण 8 ते 10 पुरणपोळ्या तयार होतात. तुम्ही जर छोटी साईज केली तर कदाचित जास्त देखील होऊ शकतात. कटाची आमटी करणार असाल तर त्यासोबत ही पुरणपोळी खूप छान लागते. पण आज मी इथे ना साजूक तूप घालणार आहे आणि सोबत ठेवली आहे दुधाची वाटी. तर साजूक तुपासोबत किंवा दुधासोबत ही पुरणपोळी खूप छान लागते, शिवाय पौष्टिक देखील होते. बघा किती मस्त झाली आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत देखील. अगदी दोन बोटाने तोडू शकाल इतकी मऊ लुसलुशीत आणि ओठाने खाऊ शकाल इतकी मुलायम आहे की नाही. साधी सोपी कोणालाही जमेल अशी सुटसुटीत मुगडाळीच्या पुरणपोळीची रेसिपी. तर ही न फाटणारी, न फुटणारी, टम्म फुगणारी पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.